मासिक पाळीतील क्रॅम्प, कारणे आणि उपाय. मासिक पाळीतील पेटके, ज्याला डिस्मेनोरिया देखील म्हणतात, मासिक पाळीदरम्यान गर्भाशयाच्या स्नायूंच्या आकुंचनामुळे उद्भवतात. हे आकुंचन गर्भाशयाचे अस्तर सोडण्यास मदत करते, परंतु वेदना आणि अस्वस्थता देखील कारणीभूत ठरू शकते.
मासिक पाळीतील पेटके येण्याची नेमकी कारणे पूर्णपणे समजलेली नाहीत, परंतु त्यांच्या घटनेस अनेक घटक कारणीभूत ठरू शकतात. यासह
एक. प्रोस्टाग्लँडिन्स, जळजळ आणि वेदना नियंत्रित करणारे संप्रेरकसारखे पदार्थ. प्रोस्टाग्लँडिन्सच्या मुक्ततेमुळे मासिक पाळीदरम्यान गर्भाशयाचे स्नायू अधिक तीव्रतेने संकुचित होऊ शकतात, ज्यामुळे पेटके येऊ शकतात.
दोन. हार्मोनल असंतुलन. मासिक पाळीदरम्यान हार्मोन्स, विशेषतः इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉनमधील चढ उतार गर्भाशयाच्या आकुंचनांच्या तीव्रतेवर आणि पेटकेच्या उपस्थितीवर परिणाम करू शकतात. तीन. एंडोमेट्रिओसिस, अशी स्थिती जिथे गर्भाशयाला संरक्षण देणारी ऊती बाहेर वाढते, ज्यामुळे मासिक पाळीदरम्यान जळजळ आणि वेदना होतात. चार. फायब्रॉइड्स, गर्भाशयात कर्करोग नसलेली वाढ, ज्यामुळे अस्वस्थता आणि जड मासिक पाळी येऊ शकते, ज्यामुळे पेटके येऊ शकतात.
पाच. एडेनोमायोसिस, अशी स्थिती जिथे गर्भाशयाला संरक्षण देणारी ऊती गर्भाशयाच्या भिंतीमध्ये वाढते, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होतो आणि तीव्र पेटके येतात.
सहा. Pelvic inflammatory disease P I D, मादी पुनरुत्पादक अवयवांचा संसर्ग, ज्यामुळे पेल्विक वेदना आणि पेटके उद्भवू शकतात.
सात. तणाव. भावनिक किंवा शारीरिक ताण स्नायूंचा ताण आणि जळजळ वाढवून मासिक पाळीतील पेटके वाढवू शकतो.
मासिक पाळीच्या पेटकेच्या उपचारांमध्ये ओव्हर the counter वेदना कमी करणारे, हार्मोनल जन्म नियंत्रण, nonsteroidal anti inflammatory drugs N S A I D, उष्णता थेरपी आणि नियमित व्यायाम आणि तणाव व्यवस्थापन तंत्र यासारख्या जीवनशैलीतील बदलांचा समावेश असू शकतो. पेटके तीव्र किंवा सतत असल्यास पुढील मूल्यांकन आणि व्यवस्थापनासाठी आरोग्य सेवा प्रदात्याचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे.
घरगुती उपचार मासिक पाळीच्या क्रॅम्पसाठी.
एक. हीट थेरपी. पोटाच्या खालच्या भागात हीटिंग पॅड किंवा गरम पाण्याची बाटली लावल्यास मासिक पाळीपासून आराम मिळतो. दोन. आल्याचा चहा. आल्याचा चहा प्यायल्याने त्याच्या दाहकविरोधी गुणधर्मांमुळे मासिक पाळीतील पेटके कमी होण्यास मदत होते.
तीन. पेपरमिंट चहा. पेपरमिंट चहा स्नायूंना आराम देण्यासाठी आणि वेदना कमी करण्यासाठी ओळखला जातो, ज्यामुळे मासिक पाळीच्या क्रॅम्प्ससाठी हा एक चांगला पर्याय बनतो.
चार. व्यायाम. चालणे किंवा सौम्य योग यासारख्या हलक्या शारीरिक क्रियाकलापांमुळे रक्तप्रवाह वाढवून आणि एंडोर्फिन सोडून मासिक पाळीतील पेटके कमी होण्यास मदत होते. पाच. मालिश करणे. सौम्य वर्तुळाकार हालचालींनी खालच्या ओटीपोटात मालिश केल्याने स्नायूंना आराम मिळतो आणि पेटके दूर होतात. सहा. हायड्रेट. भरपूर पाणी पिण्यामुळे सूज कमी होण्यास आणि मासिक पाळीतील पेटके कमी होण्यास मदत होते.
सात. मॅग्नेशियम पूरक आहार. मॅग्नेशियम पूरक आहार घेतल्यास स्नायूंना आराम मिळतो आणि मासिक पाळीच्या पेटकेची तीव्रता कमी होते. आठ. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड. मासे, फ्लॅक्ससीड्स आणि अक्रोड सारख्या ओमेगा थ्री फॅटी ॲसिड समृद्ध पदार्थांचे सेवन केल्याने जळजळ कमी होण्यास आणि मासिक पाळीतील पेटके दूर होण्यास मदत होते.
नऊ. कॅमोमाईल चहा. कॅमोमाईल चहा पिण्यामुळे स्नायूंना आराम मिळतो आणि तणाव कमी होतो, मासिक पाळीतील पेटके दूर होतात. दहा. आवश्यक तेले. लॅव्हेंडर, क्लॅरी सेज आणि रोझमेरी सारख्या आवश्यक तेलांसह अरोमाथेरपी विशिष्टपणे लागू केल्यास किंवा विखुरल्यास मासिक पाळीतील पेटके कमी करण्यास मदत करू शकते. वरील सर्व तथ्यांचे निरीक्षण करून आपण असा निष्कर्ष काढू शकतो की मासिक पाळी येणे ही एक नैसर्गिक घटना आहे. आपण ती पूर्णपणे थांबवू शकत नाही, परंतु वर वर्णन केलेल्या मार्गाने त्याची तीव्रता कमी करू शकतो.